तांब्या पितळाचे भांडे घासणे एकदम सोपे झाले आहे. फक्त पाण्यामध्ये उकळत्या पाण्यात हा खडा टाकायचा आणि या पद्धतीने फक्त पाण्यामध्ये हे भांडे उकळत्या पाण्यात तांब्या पितळाचे कितीही काळे झालेले किंवा तेलकट कितीही जुन्यातील जुने भांडे असले तर फक्त या पाण्यामध्ये, म्हणजे हे जे पाणी आहे सगळ्या भांड्यांना लावलं की हे भांडे एकदम चकाचक असे निघत्या. आता हे जे छोटे छोटे भांडे आहे ते मी या पाण्यामध्येच आधी उकळून घेतलेले आहे, म्हणजे पाच एक मिनटं या पाण्यात ठेवलेले आहे. आता हे भांडे जे आहे ते आपल्या साध्या भांड्याच्या घासणीने घासून काढून घासायचे आहे, जसे आपण स्टीलचे भांडे घासतो त्या पद्धतीने, आणि स्वच्छ असे धुवून काढायचे. याला ना कुठलं लिंबू ना लिंबू सत्व, फक्त एक खडा आणि एका मिनिटाच्या आत तांब्या पितळाचे कितीही तेलकट झालेले दिवे किंवा कितीही जुने किंवा कितीही स्टी तांब्या पितळाचे भांडे असले तरी कंटाळा येत नाही. आता हे भांडे सगळे स्वच्छ धुवून आणि हे भांडे घासले की अजिबात पटकन काळे होत नाही, असे न असेच कितीक दिवस असत्या. या पद्धतीने एकदम चकाचक असे भांडे निघाले. आता ते कसे घासायचे म्हणजे न घासता कमी मेहनतीत फक्त पाण्यामध्ये उकळत्या पाण्यात बुडवायचे. पण या पाण्यामध्ये काय काय टाकायचं ते आपण बघू. सगळ्यात आधी साधं पाणी घेतलेलं आहे आणि ते उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता जेवढे भांडे घासायचे, किती तेलकट काळे झालेले डाग पडलेले ते भांडे यामध्ये टाकले. आता जेवढे छोटे भांडे होते तेवढे पाण्यामध्ये बसले. आता जेवढे ह्या पाण्यामध्ये भांडे बसले तेवढे भांडे या पाण्यात ठेवले. आता हे जे गडवे आहे त्या त्यामध्येही पाणी घालून ठेवायचं, म्हणजे आतमधला जो काळपटपणा असतो तोही निघाला जातो. आता सगळ्यात आधी यामध्ये कपडे धुण्याचा पावडर टाकायचा आहे. आता दिवे ठेवले टाकलेले आहे घासायला या पाण्यामध्ये, ते तेलकट असत्या आणि हे भांडे थोडेसे असे काळे पडलेले आहे, त्यामुळे कपडे धुण्याचा एक चमचा पावडर टाकलेला आहे. आता भांडे किती असतं त्यावर सगळं साहित्य आणि एक चमचा मीठ. आणि आता हा खडा सगळ्यांच्या ओळखीचाच असेल. आता सध्या हा खूप असा उपयोगात येतो. आता हा जो खडा आहे तो थोडासा कुटून घ्यायचा आहे.
असाही टाकला तर तो वितळण्यासाठी वेळ लागतो. आता हे जे कुटून घेतलेला खडा आहे तो टाकल्यानंतर पाण्याचा असा एकदम असा फेस झालेला आहे आणि काही सेकंदाच्या आत भांडे जिथं जिथं हे पाणी लागले गेले तिथं तिथं भांडे एकदम चकाचक सोन्यापेक्षाही जास्त चमक यायला लागलेली आहे. आता सगळे भांडे असे क्लीन झालेले आहे. पण आपण सांडशीनी किंवा कुठलं च हाताला चटके बसू नये म्हणून या भांड्यांना जिथं हे पाणी लागलेलं नाही तिथं तिथं या पद्धतीने पकडून सगळीकडं पाणी लावायचं. न घासता विश्वास बसणार नाही, ना लिंबू सत्व, ना पितांबरी, ना लिंबू, ना चिंच. फक्त एक खडा टाकला आणि इतके छान असे हे भांडे चक निघाले. जिथं जिथं पाणी लागलेलं नाही त्या ठिकाणी भांडे निघालेले नाही, म्हणजे डाग तसेच आहे. मग आता या पद्धतीने सगळीकडे या भांड्यांना हे पाणी लावून घेतलेलं आहे. दिवे मी थोड्या वेळ पाण्यातच ठेवले. एकदम आतमधूनही गडवा एकदम छान निघालेला आहे. आता हे सगळे जे भांडे आहे ते काढून घेतलेले आहे. थोडंसं हे भांडे थंड झाले. आता सगळे भांडे काढून घेतले. आता हे जे घंगाळ आहे छोटंसं ते या पाण्यात बसलं नाही, पण हे जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये या पद्धतीने हे जे पाणी आहे ह्या घंगाळाला सगळीकडून असं लावलं तर काही सेकंदात, मिनटातही नाही तर काही सेकंदात, काही म्हणजे एकच सेकंदात पाण्यामध्ये बुडाल्या बुडाल्या एकदम या घंगाळाला चमक आलेली आहे. आता जिथं आपला हात जात नाही घासायच्या वेळेस त्या ठिकाणीही हे पाणी गेलं की भांडे अगदी चकाचक असे निघाले जातात. आता सगळे भांडे या पाण्यातून काढलेले आहे.
आता असे धु असेच भांडे या पाण्यातून काढून एकदम असे चकाचक झालेले आहे. पण असेच ठेवले का ती भांडे लगेच काळे पडतील, म्हणजे एक ते दोन दिवसामध्ये. मग जी भांड्याची साबण असते त्या साबणीने, आता हे देवाचे भांडे आहे म्हणून त्याची घासणी आणि साबणही वेगळीच ठेवलेली आहे. आता थोडंसं याला पाण्यात बुडवून घ्यायचं आणि साबणीने हे भांडे घासून काढायचे. म्हणजे जो काही आपण जो खडा टाकलेला आहे तो म्हणजे तुरटीचा खडा, त्याचा जो आंबट किंवा पणा असतो तो भांड्याच्या साबणीने घासल्यामुळे निघून जातो आणि भांडे पटकन असे काळे पडत नाही. कितीकही दिवस आपल्याला कायम कायम हे तांबे पितळाचे भांडे घासावा लागत नाही. कितीकही दिवस याची चमक टिकती. आता भांड्यांना डाग पडू नये म्हणून हे भांडे घासून स्वच्छ धुवून झाले. शक्यतो तांबे पितळाचे भांडे ऊन असलं की उन्हात पुसून, कॉटनच्या कपड्यांनी पुसून वाळवले की या भांड्यांना डागही पडत नाही आणि चमकही कितीक दिवस असते. या पद्धतीने सगळे भांडे धुवून झालेले आहे. त्याचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. दिवेही एकदम चकाचक आणि तेलकटपणा सगळा दिव्याचा निघालेला आहे. या पद्धतीने ना लिंबू सत्व ना पितांबरी एकदम असे चकाचक भांडे निघालेले आहे. आता हे स्वच्छ असे कॉटनच्या कपड्यांनी पुसून उन्हात वाळवले की एकदम या अशी चमक या भांड्यांना येते. विश्वासच बसत नाही.